वाल्मिकच्या पोलीस कोठडीचा केज कोर्टात फैसला झालेला आहे. केज कोर्टाकडून वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहताय. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहताय. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. सीआयडीची सीआयडीने अतिशय स्ट्रॉंग युक्तिवाद केलेला आहे. त्याच्या युक्तिवादानं वाल्मिक कराडचा पाय आणखीन खोलात गेलेला आहे, आणखीन तो बुडालेला आहे. केज कोर्टाकडून वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. पीसीआर मिळालेले आहे त्याला, पोलीस कोठडीत रिमांड होणार आहे त्याचं. आणि केज कोर्टाकडून वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सीआयडीच्या सगळ्यात मोठ्या दाव्यानं वाल्मिक कराडचा पाय खोलात या ठिकाणी गेलेला आहे. चौदा दिवसांची पोलीस कोठडी त्याला मिळालेली आहे. खंडणीचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झालेला आहे केज पोलिसांकडनं आणि ते खंडणीच्या गुन्ह्यात दहा वर्षापर्यंत शिक्षा असल्याची माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. जी कायद्यातली जी तरतूद आहे, आताचा जो बी एन एस जो कायदा आहे आणि मागचा जो I P C होता त्याच्या पद्धतीने खंडणीचा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते जर गुन्हा जर सिद्ध झाला तर. आणि अर्थातच वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावलेली आहे. वाल्मिकच्या पोलीस कोठडीचा केज कोर्टात फैसला झालेला आहे. केज कोर्टाकडून वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहताय. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आपण पाहताय. वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज. सीआयडीची सीआयडीने अतिशय स्ट्रॉंग युक्तिवाद केलेला आहे. त्याच्या युक्तिवादानं वाल्मिक कराडचा पाय आणखीन खोलात गेलेला आहे, आणखीन तो बुडालेला आहे. केज कोर्टाकडून वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. पीसीआर मिळालेले आहे त्याला, पोलीस कोठडीत रिमांड होणार आहे त्याचं. आणि केज कोर्टाकडून वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. सीआयडीच्या सगळ्यात मोठ्या दाव्यानं वाल्मिक कराडचा पाय खोलात या ठिकाणी गेलेला आहे. चौदा दिवसांची पोलीस कोठडी त्याला मिळालेली आहे. खंडणीचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झालेला आहे केज पोलिसांकडनं आणि ते खंडणीच्या गुन्ह्यात दहा वर्षापर्यंत शिक्षा असल्याची माहिती आपल्यापर्यंत प्राप्त झालेली आहे. जी कायद्यातली जी तरतूद आहे, आताचा जो बी एन एस जो कायदा आहे आणि मागचा जो I P C होता त्याच्या पद्धतीने खंडणीचा जो गुन्हा आहे त्याच्यामध्ये दहा वर्षापर्यंत शिक्षा होऊ शकते जर गुन्हा जर सिद्ध झाला तर. आणि अर्थातच वाल्मिक कराडला चौदा दिवसांची पोलीस कोठडी या ठिकाणी सुनावलेली आहे.